नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, एचएफ गाय म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे मित्रांनो. खूप महाराष्ट्रातील एक नंबर बाजार आहे आणि हा बाजार मंगळवारपासून चालून जातो. या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव लांब लांबून राज्यातून या ठिकाणी शेतकरी बांधव येत असतात खरेदीसाठी. तर जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल ते आपण एकदम चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या, तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला असतो. तर मित्रांनो, तुम्हाला मंगळवार आणि बुधवार महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केटमधून खरेदी करून देतील. आडे दिवस जर आले तर त्यांच्या गोठ्यामधून गाई खरेदी करून देतील. कमीत कमी वीस प्लस पंचवीस आणि तीस अशा दुधाच्या गॅरंटीच्या गाई असणार आहेत पहिल्या दुसऱ्या जापेला. आणि गाभण गाईची तुम्हाला अंगाची सड्याची बोली असणार आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातून गुजरात, एम पी, हैदराबाद, तेलंगणा अशा बऱ्याच राज्यातून शेतकरी बांधव येतात. तर मित्रांनो, पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे आणि या ठिकाणी शेतकरी बांधव पण आलेले चॅनलच्या माध्यमातून गाई खरेदीसाठी. व्यवहार खूप छान आहे, तुम्ही पण जाऊन खरेदी करा. व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे.
इधर आ, कर चेक, कर चेक, चेक कर.
झूठ बोलने वाले सुनो ना, झूठ बोलने वाले झूठ के पेट का मेरे पास सुनो, पैंसठ हजार गाय मांगते.
पहिला व्यापारी तुमचा आमचा, आपण सगळे सगळे चॅनलला दिसू, एवढं ध्यानात घ्या बर का. मी तुला पंच्याहत्तर पासून सुरुवात केली, ऐंशी मागितले, पंच्याऐंशी केली. मामाने स्वतःच्या तोंडाने किती पैसे मागितले? शहाऐंशी मागितले. तू आमचा मान ठेवशील का? विषय नाही. तुला पटली तर दे, नाही पटली तर नको देऊ. मामा बी मा मानपान ठेवू, त्यानंतर तू बी मा माझा मानपान ठेवू. एक शब्द मला बोलू दे. हा, फक्त नव्वद मध्ये ना दोन हजार सोळा मला थाप मार. जाय मार थाप, मार मार मार
मार मार मार मार, मोकळ्या मनाने मार, मोकळ्या मनाने मारायची आता.
माग. हा, नाही नाही, विषय नाही नाही तर मग नोट दे माग.
नाही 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 नाही, आता मोकळ्या मनाने मारायची.
नाही नाही नाही, तो व्यवहारच करीत नाही मी, तो व्यवहार करीत नाही.
नाही नाही,
तुला ही पहिली गाय आणि बुवणीची तेवढी मार फक्त जाय. हा, आम्ही ते व्यवहार करीत नाही.
जाऊ दे आता ते बाबाला दे द्यायची.
हा हा, मोकळे मानाने आवाज दे, आवाज.
मारण गाय कुठं वड रे पुढं.
ए बाबा, अरे या बाय काय
अरे उतर जातो, हलका उतर जातो.